गुरुवारी दिनांक 27 एप्रिल रोजी Warud तालुक्यात सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान आकाशात काळेभोर आभाळ दाटून आले होते. त्याचप्रमाणे जोरदार विजेचा कडकडाट होऊन गारपीट तसंच पाऊस झाल्याने सर्वत्र एकच तारंबळ उडाली होती. त्याचप्रमाणे जरूड बेनोडा येथे सुद्धा गारपीट व पाऊस झाला आहे. त्याचप्रमाणे रखरखत्या उन्हात जोरदार झालेल्या पावसामुळे तालुक्यात असलेल्या पाक नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे.
खोडं पा, खोडं खोडं.
हे जेसीबीनं पूर्ण उखडलं गेलं काठानं. लय खोडी होऊन
ते पा, खोड पा, खोडं ते काठाचे.
चांगले.
संजय गारपवार, Vidarbha news, Warud.